रमेश अण्णा पाटील साहेबांचं समर्थन होतं म्हेत्रे साहेबांना, जसं तुम्ही समर्थन केलं तसं त्यांचं पण समर्थन होतं, तर त्या समर्थनामुळं म्हेत्रे साहेबांना फायदा होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच त्यांच्या समर्थनाने कुठं ना कुठं अं, ह्याच्या लीडमध्ये कुठं ना कुठं कुठं मता मताधिक्यामध्ये त्यांचा.
नमस्ते, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम. मैं आपका दोस्त Badsha Riyaz Patil आप सभी लोगों का स्वागत करता हूं विधानसभा निवडणूक के आखिरी वीडियो में. तो बहुत ही शानदार तरीके से पूरा मतदार संघ अपन घूमे. पूरा मतदार संघ मतलब जितने भी अपने गाँव एक्सेसिबल थे, अपने कने वक्त में जितना अपन घूम सकते थे उतना घूमे, लोगों से मिले, बातचीत करे. और अभी आखिरी गांव यानी कुंभारी में अपन पहुंच चुके हैं. माशाल्लाह बहुत ही शानदार तरीके से यहाँ पर भी बहुत ही बड़ा जो है मतदान होता है. एक साथ जो है दस पंद्रह नहीं बीस बीस अलग अलग बूथों पर जो है यहाँ पर मतदान होता. यहाँ पर नहीं नहीं बोले तो भी पच्चीस तीस हज़ार से भी ज़्यादा जो है मतदान होते रहता. पूरा घरकुल कुंभारी ऐसा पूरा जो है मतदान एक जगह होता है, एक गट्टा मतदान होता. तो देखेंगे, बोलते नीचे जाएंगे, कुंभारी गाँव के लोगों के साथ थोड़ा बातचीत करने की कोशिश करेंगे, है क्या नहीं, मिले तो, क्योंकि अभी छः बजे ले कोई मिलेगा नहीं मिलेगा मालूम नहीं, मगरिब की नमाज भी पढ़ने का अपने को. तो चलिए शुरू करते हैं इस वीडियो को और देखते हैं कुंभारी गाँव में कैसा रहा माहौल. ये साल कुंभारी में मतदान बहुत ही ज़बरदस्त हुआ है, पूरा एकदम सिक्योरिटी के साथ जो है पूरा एकदम बैरिकेटिंग के साथ पूरे पतरे वो लगे तो तुम देख सकते. पहला कैसा हुआ, लोकसभा इलेक्शन के टाइम को बहुत ही खतरनाक जो है पूरा माहौल, पूरा वातावरण जो है अपने को देखने के लिए मिला था, जहाँ पर जो है कुंभारी गांव का वातावरण, राजनीतिक वातावरण बहुत ही ज़्यादा गर्म हुआ था. लेकिन अभी जो है बहुत ही शानदार तरीके से शाम के छः बजे ले और छः बजने के बावजूद भी जो है लोग अभी भी मतदान करने के लिए आ रहे हैं. माशाल्लाह बहुत ही शानदार जो है मतदान हुआ है. पूरा जो है माहौल यहाँ पर लोगों का अपने को देखने के लिए मिल रहा, बहुत ही ज़बरदस्त जो है सभी कामगार जो है कर्मचारी निकल रहे हैं अपने अपने घरों की तरफ. बहुत ही शानदार हुआ भाई और बहुत ही बेहतरीन जो है समर्थन मिलेला है कुंभारीकरों की तरफ से, बहुत ही सिक्योरिटी में वेला है भाई. तो चलो देखेंगे, नीचे जाएंगे, कुंभारी के गाँव के लोगों के साथ बातचीत करेंगे और माहौल क्या था. खूपच सुंदररित्या जे आहे फायनली महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचं जे समारोपण झालेलं आहे आणि आज आपला शेवटचा स्टॉप जे आहे कुंभारी गावात झालेला आहे. आणि कुंभारी गावातील बिराजदार घराण्याने जे आहे आपल्या अक्कलकोटचे होणारे आमदार व माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना एक हाती समर्थन दिले होते. तर याच समर्थनामुळे जे आहे या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना जे कुंभारी गावातून एक लीड मिळण्याची जे आशा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर साहेबांशी आपण बोलणार आहोत, बिराजदार साहेबांशी. साहेब, कसं वाट झालं आजचं पूर्ण कुंभारी गावामध्ये?
नमस्कार नमस्कार. सकाळी सात वाजेपासून आता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने एकोणीस आमच्याकडे बूथ आहेत.
हम्म.
त्या एकोणीसच्या एकोणीस बूथमध्ये अ- अतिशय उत्कृष्ट अशा रीतीने मतदान पार पडलेलं आहे.
हम्म.
व कुंभारी अतिसंवेदनशील गाव असल्यामुळं पण या विधानसभेला अ- अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे.
हम्म.
पासष्ट ते सहासष्ट टक्के मतदान या विधानसभेला कुंभारीच्या इथं झालेलं आहे व घरकुल आणि कुंभारी असं दोन्ही मिळून आपल्याकडं पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे.
हम्म.
घरकुलचं यावेळेस या विधानसभेला पहिल्यांदा घरकुलचं मतदान असल्याने साळी समाज प्लस मुस्लिम समाज असं दोन्ही असल्यामुळं आता अंदाज तेवढा बांधता येणार नाही, तरी देखील म्हेत्रे साहेबांचं वजन जास्त पारडा जड होईल असं मी निश्चयपणाने सांगतो व जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही कुंभारीमधून म्हेत्रे साहेबांना देऊ असं मी विश्वास दाखवतो.
हां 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 तर साहेब अजून एक एकच प्रश्न विचारायचा आहे.
धन्यवाद.
लाडकी बहीण योजना ही खूप मोठं फॅक्टर असं म्हणत होती ती लोक, तर तुम्हाला काय वाटतं या योजनेमुळे काय फरक पडले का मतदानामध्ये?
ही लाडकी बहीण योजना आहे, आता तीन महिन्यातच त्यांना बहीण लाडकी झाली.
हां
कशामुळं दिले त्यांनी? लोकसभेला त्यांचे कमी सीट्स आले, त्याच्यामुळं त्यांनी लाडकी बहीण योजना काढली.
हम्म. हम्म.
लाडकी बहीण योजना म्हणजेच महिलांचे जास्तीत जास्त मत त्यांना कसं मिळतील हे ते बघितले. पण ते एकंदरीत महिलांना पण कळून चुकले की लाडकी बहीण योजनेला दीड हजार रुपये दिले, पण ते लाडकी बहीण योजना त्यांना पैसे मिळण्यासाठी त्यांनी बँकेला दोन तीन वेळा हेलपटा घातले.
हम्म.
त्याच्यामध्ये पन्नास रुपये रिक्षाला, शंभर रुपये रिक्षाला, असं कमीत कमी दीड ते दोनशे रुपये त्यांचे आधार कार्ड लिंक करणे, बँक पासबुक नसणे, बँक पासबुकमध्ये परत पाचशे रुपये असणे, बँक खात्यामध्ये पाचशे रुपये असणे, अशामध्ये त्यांना एक तीन चार वेळा हेलपटा करावा लागला बँकेला.
हम्म. पाचशे रुपये. हां
मग त्याच्यामध्येच एक दोन तीनशे रुपये कमी झाले, म्हणजे त्यांना बाराशे ते अकराशे रुपये त्यांना मिळाले. मग ते बाराशे ते अकराशे त्यांना मिळाले, पण ते तेलाचे भाव वाढले, डाळीचे भाव वाढले.
हम्म.
ऐन सणासुदीमध्ये दिवाळीच्या सणामध्ये तेलाचे भाव वाढले व डाळीचे पण भाव वाढल्यामुळं गोरगरीब लोकांना दिवाळी पण चांगल्या रीते साजरा करता आलेला नाही.
हम्म.
म्हणून लाडकी बहीण योजनेचं इफेक्ट यामध्ये जास्तीत जास्त दिसत नाही आहे कुठं इथं.
आणि रमेश अण्णा पाटील साहेबांचं समर्थन होतं म्हेत्रे साहेबांना, जसं तुम्ही समर्थन केलं तसं त्यांचं पण समर्थन होतं, तर त्या समर्थनामुळं म्हेत्रे साहेबांना फायदा होईल असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच त्यांच्या समर्थनाने कुठं ना कुठं ह्याच्या लीडमध्ये कुठं ना कुठं कुठं मता मताधिक्यामध्ये त्यांच्या हे लक्षात येईल तुम्हाला.
आणि कुंभारी गावची काय म्हणजे कुंभारी गावची काय म्हणते त्याला रिक्वेस्ट काय आहे, म्हणजे आ- येणाऱ्या जे आमदार साहेब असतील ते सिद्धराम म्हेत्रे साहेब असू दे किंवा सचिनदादा कल्याण शेट्टी असू दे, त्यांच्याकडनं कुंभारी गावाला तुम्ही काय मागता?
हे बघा, मी एकच सांगतो, म्हेत्रे साहेबांकडनंच मी अपेक्षा करतो.
हां हां.
आजपर्यंत म्हेत्रे साहेबच या तालुक्याचे काम करत आलेत आणि अपेक्षा पण आम्ही कुंभारी गावकरी त्यांच्याकडनंच करतो.
हम्म. हां
त्यांचं तर साहेबांचं काम अगोदरपासून आपण बघत आलोय.
बरोबर चालवलं आहे, बरोबर.
सिद्धाराम शंकर प्रतिष्ठान असू दे, उजनीचं पाणी आपल्या अक्कलकोट तालुक्याला यायचं असू दे, जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात साहेबांचं काम या तालुक्याला झालेलं आहे.
हम्म. हां हां
म्हेत्रे घराणा पूर्ण शंकर मालकापासून सा स्वर्गीय सातलिंगप्पा म्हेत्रेपासून शंकर मालक, म्हेत्रे साहेब, शिवराज भैया, प्रथमेश भैया, शीतलताई, लक्ष्मीताई या सगळ्यांचंच योगदान, म्हेत्रे घराण्यांचं योगदान खूप मोठ्या पद्धतीनं या अक्कलकोट तालुक्याला झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळात पण म्हेत्रे साहेब आमदार होतील. आणि के आम्ही म्हेत्रे साहेबांना मतदान केलेलं नाही आहे, कॅबिनेटला मतदान केलेलं आहे, लक्षात घ्या.
हम्म. मग मंत्रिपदासाठी मतदान केलेलं आहे.
मंत्रिपदासाठी मतदान केलेलं आहे आणि नक्कीच म्हेत्रे साहेब कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही.
तर धन्यवाद साहेब, खूपच चांगल्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी प्रतिसाद दिलात. कुंभारी गावकऱ्यांनी जे आहे खूपच चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी धन्यवाद म्हणतो आणि धन्यवाद सर, खूपच सुंदर.
धन्यवाद.
तो फिर चलो भाई लोग, बहुत ही खूबसूरती के साथ जो है पूरा इलेक्शन ख़त्म हुआ. महाराष्ट्र राज्य विधानसभा इलेक्शन दो हज़ार चौबीस. बहुत ज़्यादा मेहनत लगी भाई, दिन भर अच्छा हुआ पाँव दुखा नहीं, और अभी जो है पाँव दुखने शुरू हुए है. ऊपर वाले के फजल से मम्मी पापा कल बहुत ताने मारने वाले अपने को, लेकिन चलो कुछ भी होने, ऊपर वाले के फजल से बहुत बढ़िया हुआ पूरा कार्यक्रम. आजू बाजू के दस पंद्रह गाँव घूमे अपन, बहुत ही बेहतरीन एक्सपीरियंस था. बहुत ज़्यादा जो है सीखने के लिए मिला, बहुत सारे लोगों के साथ जो है बातचीत हुई, बहुत सारे नेताओं के साथ बातचीत हुई, बहुत सारे लोगों के साथ जो है एक क्या बोलते हैं नया कांटेक्ट बना, कम्युनिकेशन हुआ. माशाल्लाह बहुत ही बढ़िया एक्सपीरियंस था. पिछले लोकसभा इलेक्शन से ज़्यादा जो है ये बारी घूमे हमें, तो देखेंगे इंशाल्लाह और आगे बारी इससे भी ज़्यादा घूमने की कोशिश करेंगे अगर अल्लाह मदद करे तो. तो अगर आपको ये पूरा वीडियो पसंद आया है कुंभारी गाँव का, जहाँ पर जो है बहुत ही शांतिमय वातावरण में पहली बार बहुत ही ज़बरदस्त तरीके से इलेक्शन हुआ और बिराजदार घराना जो है हमेशा की तरह पूरा प्रोमिनेंट रहा इस पूरे कुंभारी इलेक्शन में. तो देखेंगे किस प्रकार से ये पूरा इलेक्शन ख़त्म होता है, किस प्रकार से जो है तेईस तारीख को रिजल्ट आता, सब अल्लाह के हाथ में. तब तक के लिए अलविदा, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.